नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील पहिली सुनावणी संपली. पुढील सुनावणी 26 मार्चला. उज्ज्वल निकम गैरहजर तर कराडांचा वकील बदलला. मंत्रिपद हुकले. नाराजीच्या बातम्यावरून मुनगंटीवारांनी विधिमंडळात गाणेच गायले. अजित पवारांकडून नितेश राणेंना समज, म्हणाले वक्तव्यातून कायदा आणि सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी घ्यावी. माझे काही खरे नाही, माझ्यावर विश्वास ठेवू नका. जयंत पाटील यांच्या विधानाने एकच खळबळ. आणि महाराष्ट्राचा तालिबान करण्याचा भाजपचा कुटील डाव, नितेश राणेंच्या विधानावर हर्षवर्धन सपकाळ यांची संतप्त प्रतिक्रिया. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आमदार सुरेश धस यांचा अत्यंत निकटवर्तीय कार्यकर्ता सतीश भोसले उर्फ खोक्याला आज उत्तर प्रदेशातील प्रयागराज इथून अटक करण्यात आली. पोलीस अधीक्षक नवनीत कांवत यांच्या मार्गदर्शनाखाली बीड पोलिसांच्या टीमने मोठी कारवाई केली. सतीश भोसले उर्फ खोक्या हा बसने प्रवास करत प्रयागराजला पोहोचला आणि प्रयागराजवरून विमानाने तो पळून जाण्याच्या तयारीत असतानाच बीडचे पोलीस अधीक्षक आणि प्रयागराजचे पोलीस अधीक्षक यांच्या मदतीने खोक्याला प्रयागराज विमानतळावरून अटक करण्यात आली. खोक्या वापरत असलेला मोबाईल नंबर पोलिसांना मिळाला आणि त्यावरून लोकेशन ट्रेस केले, त्यामुळे तो जाळ्यात अडकला.
सतीश भोसले जिस दिन से हमने क्राइम रजिस्टर किया था उस दिन से वो फरार था. उसके पीछे हमारी पुलिस उसकी हर एक लोकेशन, हर एक उसके मूवमेंट पे हम पीछा कर रहे थे. फाइनली उसका पीछा करते करते हमारे को प्रयागराज में उसकी लोकेशन मिली और यूपी पुलिस के साथ कोऑर्डिनेशन में रह के हमने उसको प्रयागराज से अरेस्ट किया.
सातारा येथील लयभारी यूट्यूब चॅनलचे संपादक तुषार खरात यांच्यावर विनयभंग, ॲट्रॉसिटी, 5 कोटीची खंडणी आदी गंभीर गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. त्या माध्यमातून सर्वच पत्रकारांमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न झाला असून या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करून पत्रकार संघ आणि पत्रकार हल्लाविरोधी कृती समिती परभणीच्या वतीने मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे एका निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत खरात यांच्यावर दाखल खोटे गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावेत अशी मागणी करण्यात आली. या निवेदनावर मराठी पत्रकार परिषदेचे सरचिटणीस प्राचार्य सुरेश नायकवाडे, जिल्हा अध्यक्ष प्रभू दिपके, पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीचे अध्यक्ष रामेश्वर शिंदे, कार्याध्यक्ष लक्ष्मण मानोलीकर, महानगर अध्यक्ष शिवशंकर सोनुने, डिजिटल मीडियाचे महानगर अध्यक्ष राहुल वहिवाळ यांच्यासह रामचंद्र कोठेकर, आकाशदीप लंगोटे, अरुण रणखांबे, लक्ष्मीकांत बनसोडे, राहुल डोंगरे, सुहास पंडित, संघपाल अडागळे, बालाजी कांबळे, सय्यद जमील, बाळासाहेब घिके, संजय घनसावंत, रियाज कुरेशी, राहुल धबाले आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी.
गाव पुढारी असणाऱ्या नातवाने मुलीच्या मुलाने गोड बोलून जमीन विकायला लावली, परंतु जमिनीचे पैसे देण्यास टाळाटाळ करत असून आम्हाला आता काम होत नाही, आम्ही जगायचं कसं, अशी कैफियत वयोवृद्ध दाम्पत्याने सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांच्याकडे मांडली. सीताराम संभाजी आजबे वय 90 वर्षे, मूळचे राहणार ब्रह्मगाव, तालुका आष्टी. त्यांना 2 मुले आणि 4 मुली. त्यांची त्या ठिकाणी 3.5 एकर जमीन होती. जमिनीच्या भांडणातून भावकीच्या माणसांनी मोठा मुलगा ज्ञानेश्वर याचा खून केला, तर दुसरा मुलगा उत्तम भावकीच्या भीतीने आजोळी राहू लागला. त्याचेही 6 वर्षापूर्वी निधन झाले. त्यांना 4 मुली असून 2 मुली बीड तालुक्यातील बेलगाव आणि सोमनाथवाडी या ठिकाणी तर 2 मुली पाटोदा तालुक्यातील मंगेवाडी आणि डोंबरी या ठिकाणी दिलेल्या आहेत. 4 वर्षांपूर्वी सोमनाथवाडी येथील गाव पुढारी नातवाने गोड बोलून माझी 3.5 एकर जमीन विकायला लावली. जमिनीचे 20 लाख रुपये स्वतःच्या खात्यावर टाकले. नंतर आम्ही पैसे मागितल्यावर आज देतो उद्या देतो म्हणून टाळाटाळ करत आहे. 2 वर्षापूर्वी टाकळगव्हाण येथील मुलाने आग्रह धरल्याने 6 लाख रुपये दिले, लाख रुपये दवाखान्यासाठी दिले. मात्र 2 वर्षापासून उर्वरित 12 लाख रुपये द्यायला टाळाटाळ करत आहे. दोघांच्या नावाने प्रत्येकी 5 लाख रुपयांचे चेक दिलेले आहेत, परंतु बँकवाले म्हणतात खात्यात पैसेच नाहीत, द्यायचे कुठून? जमीन विकून मुलीच्या मुलांकडे पैसे दिल्याने मुलाचा मुलगा आम्हाला सांभाळत नाही, आम्हाला कामे होत नाहीत, आम्ही जगायचं कसं, असा उद्विग्न सवाल सीताराम आजबे यांनी केला आहे. आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता सतीश भोसले उर्फ खोक्या यास बीड जिल्ह्यातून हद्दपार करावे यासाठी पोलिसांनी बीडच्या उपविभागीय अधिकारी तथा SDOकडे प्रस्ताव पाठवला होता, परंतु वर्षे उलटूनही त्यावर अद्याप काहीच कारवाई न करता तो प्रस्ताव धुळखात पडून आहे. त्यामुळे खोक्याची हद्दपारी ही नेमकी कोणी थांबवली असा प्रश्न आता उपस्थित होऊ लागला आहे. सतीश_उर्फ_खोक्या विरोधात अनेक गुन्हे दाखल असल्याने त्याला जिल्ह्यातून हद्दपार करावे यासाठी सप्टेंबर 2023 मध्ये पोलीस अधीक्षकांकडे प्रस्ताव पाठविला. तेथून तो आष्टीच्या उपअधीक्षकांकडे गेला, परंतु शिरूर पोलीस ठाणे हे बीड उपविभागात येत असल्याने त्यांनी तो परत SPकडे पाठवला. मग तो बीड उपअधीक्षकांकडे पाठवून चौकशी केली. सर्व अंतिम चौकशी करून हा प्रस्ताव मार्च 2024 मध्ये बीडच्या SDOकडे गेला. तेव्हापासून तो त्यांच्याच कार्यालयात धुळखात पडून आहे. SPंनी एखाद्या गुंडाचा प्रस्ताव पाठविल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांकडून तातडीने कारवाई करत प्रस्ताव निकाली काढला जातो, परंतु उपविभागीय अधिकारी हद्दपारीचे प्रस्ताव वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक काळ प्रलंबित ठेवतात. त्यांनी सकारात्मक किंवा नकारात्मक कारवाई करून निर्णय घेणे अपेक्षित असते, परंतु तसे होताना दिसून येत नाही. खोक्याच्या प्रस्तावाबाबत देखील SDOंना नेमकी काय अडचण आहे असा प्रश्न आता उपस्थित केला जाऊ लागला आहे. त्यामुळे सतीश भोसलेचा हद्दपारीचा प्रस्ताव हा खोक्याच्या आकानेच राजकीय वजन वापरून दाबून ठेवला की काय असा सवाल सामान्य जनतेकडून विचारला जाऊ लागला आहे.
जागतिक महिला दिनानिमित्त पसायदान सेवा प्रकल्प ढेकनमोहा आणि स्त्री शक्ती प्रतिष्ठान बीड यांच्या संयुक्त विद्यमाने तब्बल 100 कर्तृत्ववान महिलांना सन्मानित करण्यात आले. यामध्ये जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पिंपळनेर तालुका जिल्हा बीड येथे कार्यरत असणाऱ्या आणि विद्यार्थीप्रिय व कर्तव्यदक्ष शिक्षिका सौ मनीषा मधुकर भोज यांच्या शैक्षणिक व सामाजिक कार्याची दखल घेत त्यांना पद्मश्री डॉक्टर सिंधुताई सपकाळ सेवारत्न पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आले. यावेळी पसायदान सेवा प्रकल्पाचे संचालक गोवर्धन दराडे सर, सौ दराडे मॅडम व या कार्यक्रमाचे प्रेरणास्थान बीड नगरपालिकेच्या लोकप्रिय नगरसेविका जयश्रीताई विधाते आणि विलासभाऊ विधाते यांनी कर्तृत्ववान महिलांना सन्मानित करत त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली व त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. सौ मनीषा भोज मॅडम यांना मिळालेल्या या पुरस्काराबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. बानाई महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या वतीने आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त वडवणी येथील महिला पत्रकार, दैनिक लोकनायकच्या उपसंपादिका तथा सामाजिक कार्यकर्त्या गीतांजली लव्हाळे वानखडे मॅडम यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना दिनांक 8 मार्च महिला दिनी अहिल्यारत्न 2025 हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या प्रसंगी त्या म्हणाल्या की मला अहिल्यारत्न पुरस्कार मिळाला हे माझं भाग्य आहे. या पुरस्कारामुळे आणखीन काम करण्याची प्रेरणा मिळाली. यावेळी आमदार संदीप क्षीरसागर, प्राध्यापक लक्ष्मण हाके, माजी आमदार उषाताई दराडे, प्राध्यापक सुशीलाताई मोराळे यांचीही उपस्थिती होती. या पुरस्काराबद्दल पत्रकार गीतांजली लव्हाळे वानखडे मॅडम यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाघाचा वाडा येथे 2 वर्षांपासून श्रीमती बडे मॅडम ह्या फक्त 9 विद्यार्थी पटसंख्या असतानाही एकट्याच गुणवत्ता टिकवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. फक्त 9 पटसंख्या असतानाही त्यांनी शिवजयंतीनिमित्त 24 गाण्यांचा तब्बल 3 तासांचा कार्यक्रम बसवून सर्व श्रोत्यांना मंत्रमुग्ध करून टाकले. यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी गव्हाणे साहेब यांनी उपस्थिती लावून बडे मॅडम यांच्या कामाचे कौतुक केले. एवढी कमी पटसंख्या असताना देखील 3 तासाचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामस्थ, विद्यार्थी, शालेय व्यवस्थापन समिती यांचे मोलाचे सहकार्य मिळाले. या प्रसंगी Gore sir, Kadam sir, Morale sir, शिक्षण विस्तार अधिकारी गव्हाणे साहेब, तांबे सर, शालेय व्यवस्थापन समिती सौताडा अभिमान शिंदे, कराड सर, अशोक मस्कर, अशोक घाडगे, रामदास भुसनर, महादेव भुसनर, अंगणवाडी ताई मीरा घुमरे, हनुमान डिसले, मोहन वाघ, गोकुळ डिसले यांची उपस्थिती लाभली. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.